अहमदनगर शहरातील वंजार गल्ली या ठिकाणी अरुणोदय सुपर स्पेशालिटी तसेच श्री दत्तलीला हॉस्पिटल यांच्या सहकार्याने आणि वर्चस्व ग्रुप यांच्या वतीने अहमदनगर शहरातील नागरिकांसाठी मोफत सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. अहमदनगर शहरातील मंगल गेट येथील वर्चस्व ग्रुपने सर्वसामान्यांना आधार देत सामाजिक चळवळीत आपलं वर्चस्व सिद्ध केलं. नागरिकांसाठी आरोग्य सेवा महत्त्वाची बनली असून त्या दृष्टीने राबविण्यात आलेलं शिबिर कौतुकास्पद आहे. धावपळीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, मात्र वेळोवेळी तपासणी केल्यास गंभीर आजार टाळता येतो. महागाईच्या काळात सर्वसामान्यांची सोय होण्यासाठी आरोग्य शिबिरं ही गरजेचं बनले असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं. अहमदनगर शहरातील वंजार गल्ली येथे वर्चस्व ग्रुपच्या वतीने अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि श्री दत्तलीला हॉस्पिटल यांच्या सहकार्याने नागरिकांसाठी मोफत सर्वरोग निदान शिबिर घेण्यात आलं. तर नोंदणी झालेल्यांना आयुष्यमान भारत कार्डचं वाटप करण्यात आलं. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार संग्राम जगताप बोलत होते. यावेळी डॉक्टर शशिकांत फाटके, वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर, परेश बजाज, संतोष मेहत्रे, गणेश माने, रमेश सानप, रवींद्र वधवा, उमेश झेंडे, शरद मुर्तडकर, प्रमोद भिंगारे, निलेश खांडरे, बाली जोशी, मयूर मैड, सुनील भिंगारे, धीरज पोखरणा यांच्यासह परिसरातील नागरिक आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना पुढे आमदार संग्राम जगताप म्हणाले, वर्चस्व ग्रुपच्या माध्यमातून वर्षभर सातत्यानं धार्मिक आणि सामाजिक उपक्रम सुरू आहे. कोरोना काळातही ग्रुपच्या माध्यमातून गरजूंना किराणा साहित्याची मदत देण्यात आली. प्रभागातील नागरिकांना देवदर्शन यात्रा घडविण्यात आली. सर्वसामान्यांना आरोग्य सुविधांचा लाभ मिळण्यासाठी केंद्र सरकारची कल्याणकारी योजना असलेल्या आयुष्यमान भारत कार्डची नोंदणी करून नागरिकांना त्याचं वाटप करण्यात आलं. नागरिकांना केंद्रबिंदू ठेवून ग्रुपच्या माध्यमातून सुरू असलेले सामाजिक कार्य प्रेरणादायी आहे असं त्यांनी सांगितलं. तर यावेळी बोलताना सागर मुर्तडकर म्हणाले, समाज निरोगी करण्यासाठी आरोग्य चळवळ उभी करण्याची गरज असून समाजात आरोग्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत आहेत. महागाईच्या काळात सर्वसामान्यांना आरोग्य सुविधांचा खर्च पेलवत नाही. त्यांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी आणि त्यांच्या सोयीसाठी या शिबिराचं आयोजन केलं गेलं असं त्यांनी स्पष्ट केलं. तर एखाद्या कुटुंबातील सदस्यावर गंभीर आजाराचा धोका निर्माण झाल्यास अशा परिस्थितीत आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून त्यांना मोफत उपचार उपलब्ध होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
तर या शिबिरात सांधेदुखी, हृदयरोग, दंतरोग आणि नेत्र तपासणी करण्यात आली. तर या शिबिराकरिता परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिरात doctor Shifa Tamboli, doctor Pooja Gaikwad, doctor Prashant Gonade, doctor Nilesh, doctor Kishor Kawade, doctor Tejas Hiwade, doctor Ajay Dhapse, Yogesh Bhosale यांनी रुग्णांची तपासणी केली. तर नाव नोंदणीसाठी सकाळपासूनच रांगा लागल्या होत्या. नागरिकांची आरोग्य तपासणी करून गरजूंना मोफत औषधं देखील देण्यात आले. तर शिबिरात सहभागी झालेल्यांना अल्प दरात चष्म्याचंही वाटप करण्यात आलं. गरजेनुसार एक्सरे, ECG, इतर उपचार आणि विविध तपासण्यांमध्ये 50% सवलत देण्यात आली होती. तर यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते मागील शिबिरात नोंदणी केलेल्या 5 लाखांपर्यंत मोफत उपचार असलेल्या केंद्र सरकारच्या पंतप्रधान जनआरोग्य योजनेतील आयुष्यमान भारत कार्डचं वाटप करण्यात आलं. दरम्यान वर्चस्व ग्रुपच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन देखील करण्यात आलं. शिबिर यशस्वी करण्यासाठी तुषार गायकवाड, शकील देशमुख, आकाश शहाणे, संपत चाबुकस्वार, परिचारिका अंजली बाबर, शुभांगी बुलाखे, मीरा पांडोळे, सारिका वाकडे आदींनी परिश्रम घेतले.
एक वेगळा कार्यक्रम आणि स्तुत्य कार्यक्रम आज आपला संपन्न होत आहे. तो म्हणजे आपल्या सर्व प्रभागातील नागरिकांकरता एक सकाळपासूनच 10 वाजल्यापासून आरोग्य तपासणी शिबिराची सुरुवात ही आज झाली आहे. त्याचप्रकारे दिनदर्शिका, आता नवीन वर्ष सुरू होणार आहे, त्याच्या निमित्तानं दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा असा वेगळा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाकरता ज्यांनी पुढाकार घेतला असे आपल्या सर्वांचे या भागाचे लोकप्रिय व्यक्तिमत्व सन्मान्य वर्चस्व ग्रुपचे अध्यक्ष सागरभाऊ मुचडकर, मंचावर उपस्थित असणारे सर्वच अतिथीगण, उपस्थित असणारे सर्वच वर्चस्व ग्रुपचे सर्व तरुण सहकारी मित्र, सर्व माता भगिनी, सर्व या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सकाळपासून उपस्थित असणारा डॉक्टर वर्ग असेल, त्यांचे सर्व स्टाफ असतील, सर्व पत्रकार बांधव असतील, सर्वच मान्यवर मंडळी, खरं तर आताच आपण सांगत असताना प्रास्ताविकामध्ये सांगितलं की झेंडे साहेबांनी सांगितलं की सागरभाऊ म्हणजे या भागातलं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून सातत्याने महिन्यामध्ये काही ना काही वेगळा उपक्रम हा राबवला जातो. मग त्याच्यामध्ये गणेश उत्सवाचा कालखंड आला तर वेगळे कार्यक्रम असतात, समाज उपयोगी कार्यक्रम असतात, नवरात्र आला की नवरात्रामध्ये देखील वेगवेगळे उपक्रम हे राबवले जातात. त्याचप्रकारे आत्ताच नुकतंच आपण गेल्या काही मला वाटतं मागच्या महिन्यामध्येच दीपावलीच्या अगोदरच बरीच लोक या भागातले देवदर्शनाकरता यात्रेकरता देखील सागरभाऊ सगळे मंडळी ही आपल्या प्रभागातली लोक घेऊन गेली होती.
आणि त्याच प्रकारे सातत्याने कोविडच्या काळामध्ये देखील झेंडे साहेब आपण सांगितलं की सागर भाऊच्या पुढाकारातनं आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या योगदानातनं मोठ्या स्वरूपामध्ये या भागामध्ये खरं तर हातावरती पोट भरणारी मंडळी जास्त आहेत. आणि मग कोविडमध्ये संपूर्ण पूर्णतः लॉकडाऊन असल्यामुळं हातावरती पोट म्हणजे काय, तर आज काम केलं तर रोजंदारीवरती काम करायला लोक असतात आणि रोजंदारी बंद असल्यामुळं त्यावेळेला खरं तर सगळ्यांचाच रोजगार हा बंद होता. आणि म्हणून त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून सागर भाऊच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी या प्रभागामध्ये किराणा मालाचं साहित्य पोहोचवण्याचं काम त्यांच्या सर्व सहकारी मित्रांच्या माध्यमातून त्यांच्या वतीनं वर्चस्व ग्रुपच्या पुढाकारातनं हे करण्यात आलं. मग रक्तदान शिबिर असो, आजच्या शिबिरामध्ये देखील वेगवेगळे मग चष्म्यांचं वाटप असेल, डोळ्याचे तपासणी असेल, दंतरोग तपासणी शिबिर असेल, हे वेगवेगळे विविध प्रकारचे शिबिर आज खरं तर त्यांच्या पुढाकारातनं या संपूर्ण प्रभागामध्ये आयोजित केले आहेत. पण हे सगळा उपक्रम होत असताना आज चांगला उपक्रम म्हणजे आता 1 जानेवारी म्हणजे आता नवीन वर्ष 2024 हे तारखेप्रमाणे सुरू होणार आहे. आणि मग त्याच्याकरता देखील आपल्याला प्रत्येकाला वेगवेगळे सण उत्सव असतात, वेगवेगळे उपवासाचे वार असतात, मग याची प्रत्येक बारकाईने माहिती मिळण्याकरता खरं तर सागर भाऊच्या पुढाकारातनं नवीन दिनदर्शिका ज्याला आपण कॅलेंडर म्हणतो ही देखील आज खरं तर प्रत्येक घरोघरी वाटप केली जाणार आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये ही सगळी आपल्याला दिनदर्शिका ही आपल्याला त्याचा वापर जो असा आपला दैनंदिन जीवनामध्ये लागतो त्याचा देखील उपयोग या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबरीनं 5 लाखापर्यंत खरं तर आरोग्याचं कार्ड हे देखील आपल्याला दिलं जाणार आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला त्या कार्डवरती मोफत उपचार वेगवेगळ्या नगरमधल्या देखील रुग्णालयामध्ये आपल्याला मिळतो. ती केंद्र सरकारची योजना आहे आणि ती योजना प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याकरता सागर भाऊनी घरोघरी ही आपल्याला एक वेगळी जागृती मोहीम राबवली आणि त्याच्यातनं आता आयुष्यमान भारतचे कार्ड हे आपल्याला प्रत्येकाला आज ह्या निमित्तानं याचं औचित्य साधून आज वाटप केलं जाणार आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की सातत्याने काम करत असताना वेगवेगळ्या योजना असतात पण ते आपल्याला माहिती नसतात. आपण नोकरीला असतो, व्यवसायाला असतो, कुठे ना कुठं आपण प्रत्येकजण काही ना काही कामामध्ये असतो, आपली योजना कळत नाही. पण आज सागर भाऊ तुमच्या माध्यमातून ज्या वेळेला हे कार्ड घरोघरी जाईल, खरं तर यांच्यामध्ये कुठलाही प्रसंग उद्या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये आला तर त्यांना फार त्याच्यामध्ये चिंता करायची कारण राहणार नाही.
प्रतिनिधी Arbaaz Sayyad, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.